आणि म्हणून एवढे त्यांनी निर्णय आपल्यासाठी घेतले आणि ज्याला विलंब लावला नाही शेवटी त्या पक्षाबरोबर आपण जायचं का इथे येऊन आपल्याला काय तर सांगतात काहीतरी जुनं पाहुणेच्या बारामध्ये काहीतरी हे करतात अशा पक्षाच्या मागे जाण्यामध्ये किंवा अशा नेतृत्वाच्या मागे जाण्यामध्ये अर्थ नाही की आपण गोष्टींची लक्षात घेतली पाहिजे आणि एक दुसरा प्रश्न आपल्याला विचारायचा भावसाहेब महाराजांना जाऊन एकोणीस वर्ष झाली किती एकोणीस वर्ष आज इथं बसलेल्या गुणाला भाऊसाहेब महाराज आठवत नाही सांगा एकतर मानवले गेले त्याच्या मनात भाऊसाहेब महाराजांची आठवण नाही सगळ्यांना आठवत आहे मला काल परवा का माझ्या जे फ्लेक्स पाठवला होता राष्ट्रवादी काँग्रेसचा महाविकास आघाडीचा याचा त्याच्यावर भाऊसाहेब महाराजांचा फोटो ठीक आहे महाराज जिल्ह्याचे नेते होते महाराज राज्याचे नेते होते तुम्ही पण महाराजांचं राजकारण बघितले राजकारण सुरू केलं लढवलं सगळं केलं आश्चर्य सगळ्यांनी महाराजांना साथ दिली आणि म्हणून आज हे सगळं माझा एक प्रश्न आहे नानाईद राम भाऊ जमदारी आहेत सुरी सगळी माणसं बरायची की भाऊसाहेब महाराजांबरोबर असणारी पाटील आहे सगळे सगळी मंडळी महाराजांचं सगळ्यांनी काम केले ज्या वेळेला महाराज राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं ज्या महाराज आमदार होते माझा एकच या महाविकास आघाडीला आणि त्यांच्या सगळे पदाधिकारी त्यांचा प्रश्न आहे की त्यावेळेला राजीव लवकर अरविंद केजरीवाल मी म्हटल्या याच्यामध्ये वेगळ्या मार्गाने होतो राजीव लवकर पण पण त्यावेळेला माझा एकच प्रश्न आहे की भाऊसाहेब महाराजांना मंत्री मंत्रिमंडळातनं बाहेर राष्ट्रवादी काँग्रेसनं का ठेवलं एवढं उत्तर सातारकरांना मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलं पाहिजे असं काय महाराजांबद्दल चुकीचं झालं असं काय महाराजांनी भ्रष्टाचार केला होता काम करण्याची मुख्यमंत्री झाले असते तर महाराज महाराज जर काँग्रेसमध्ये राहिले असते तर महाराज हे मुख्यमंत्र्यांच्या याच्यामध्ये आले असे विलासराव देशमुख झाले केला आणि नंतर पूर्णपणे बाजूला टाकून दिलं आणि नंतर महाराजांचं निवडणुकीच्या आधी निधन झाले वस्तू दिले असा विचार करा तुम्ही आज महाराजांचे फोटो वापरता त्या वेळा तुम्हाला भाऊसाहेब महाराजांना जिल्ह्याचं नेते किंवा जिल्ह्याचं पालकमंत्री पद देण्याचं जेवढी पण तुम्हाला ही नव्हती किंवा राज्यामध्ये करण्याची नव्हती पण या महाविकास आघाडीला आज भावसाहेब महाराजांचा फोटो वापरण्याचा अधिकार आहे का